नमस्कार. नाथसागर धरणात येणारी आवकमध्ये सायंकाळी तुफान वाढ झाली आहे. यामुळे नाथसागर धरण सुसाट वेगाने भरू लागले आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. सायंकाळच्या अपडेट आले आहेत. यात किती क्युसेक पाणी जमा होत आहे, तसेच नाथसागर धरण साधारणपणे किती भरलं आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती. त्याआधी नाथसागर धरणाचे अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या दिशा नैसर्गिक शेती चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भावना कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आलेल्या अपडेटनुसार नाथसागर एकूण पाणीसाठा हा सत्तावन्न पूर्णांक एकाहत्तर टी एम सी इतका झाला आहे. पाणीसाठा हा एकतीस पूर्णांक पासष्ट टी एम सी इतका झाला आहे. नाथसागर चौवेचाळीस पॉईंट नव्याण्णव होत आहे. सकाळच्या तुलनेत आवश्यकमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.